ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती,
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पेरूचं रोप कसं लावायचं त्याच्याविषयी थोडीशी माहिती घेणार आहोत. बरेचसे शेतकरी मित्र पेरूची लागवड करताना नांग्या पडणे, काही भागात नांग्या पडणे म्हणतात, काही भागात सांदा भरणे म्हणतात. तुटाळ जे होतं त्याच्यामध्ये ते आपल्याला 100% टाळायचं कसं ते दाखवतो. आता बरेचसे शेतकरी मित्र असे म्हणत असतात की आपण पेरूचे जे रोप लावताना साधारण म्हणजे बॅगमधले रोपामध्ये तुटाळी होत नाहीत असं त्यांचं म्हणणं असतं, पण ॲक्च्युअली ट्रेमधलंच रोप लावणं योग्य असतं. तर ट्रेमधलं रोप लावताना आपल्याला अशा पद्धतीचं हे रोप ह्या ट्रेमधून काढताना असं खालून ह्या ट्रेला होल असतो, तो त्या होलमध्ये असं बोट घालून असं हळू त्या रोपाला वरती काढायचं आहे. आणि असं हे रोप लागवड करताना आपल्याला असा मल्चिंग पेपरमध्ये होल करून किंवा आपण ओपनला लावत असाल तर ह्याच्यापासून साधारण अर्धा इंच, ह्या कोकोपीटपासून अर्धा इंच वरती ह्याच्यावर माती आली पाहिजे. तर असं रोप लावल्यानंतर त्याच्यावर थोडीशी माती, अशी अर्धा इंच मातीचा थर करून घ्यायचा, अर्धा ते पाऊण इंच. आणि त्याला असं 100 ते 200 मिली आपण बायोझाईम ड्रीप 1 मिली आणि 19 19 19 2 मिली पाण्यामध्ये टाकून अशी चूळ भरायची आहे. किंवा जर आपल्याला औषध उपलब्ध नसेल तर पाण्याची चूळ भरणे अतिशय आवश्यक आहे. तर ह्यामुळं असा फायदा होतो की आपल्या ज्या जमिनीचा रोपाच्या जो सरफेस आहे साईडचा, तो सरफेस हवा बंद होतो आणि हवा बंद झाल्यामुळं ते रोप मरत नाही. तर अशा प्रकारे लागवड करताना ही काळजी घ्यायची आहे.
अशा पद्धतीनं आपल्याला म्हणजे जास्त पाणी पण घालायची गरज नाही रोपाला, असं एवढं पाणी फक्त ओतायचं. तर असं केल्यामुळं जर आपण पाणी न ओतता रोपं लावली, समजा 1 एकरमध्ये जर आपलं 30 समजा तुटाळ होत असेल तर ह्या पद्धतीमध्ये एकही तूट होणार नाही. तर अशा पद्धतीनं पाणी ओतून घ्यायचं आहे.